देशभरात होणाऱ्या अनेक अपघातामध्ये हजारो लोकांचा बळी गेलाय. वाहनधारकाच्या डोक्यावर हेल्मेट नसणं हे अनेक अपघातांचं प्रमुख कारण आहे. या संदर्भात जनप्रबोधन करण्याच्या उद्देशानं भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाउन आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं कोल्हापूर शहरात हेल्मेटबाबत जनजागृती करण्यात आली. हेल्मेटचा वापर करण्याचा निर्धार प्रत्येक दुचाकी धारकानं केला तर संभाव्य अपघातांमध्ये अनेक कुटुंब प्रमुखांचा जीव वाचेल, असं मत रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाउनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलंय. देशभरात रस्ते अपघातात अनेक दुचाकीस्वारांचा मृत्यू होतो, तर अनेक जण कायमस्वरूपी जायबंदी होतात. याबाबत जनप्रबोधन करण्याच्या उद्देशानं आज रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाउन, भागीरथी महिला संस्था आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं हेल्मेट वापराबाबत जनजागृती उपक्रम घेण्यात आला. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाउनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून आज कोल्हापूर शहरातील छत्रपती ताराराणी चौक, दाभोळकर कॉर्नर, दसरा चौक, बिंदू चौक, सायबर कॉलेज चौक आणि संभाजीनगर इथं रस्त्यांवर हेल्मेटबाबत जनप्रबोधन करण्यात आलं. तर इन्स्पायर अकॅडमीच्या वर्षा संगपाळ यांच्या पुढाकारातून हेल्मेटचं महत्त्व सांगणाऱ्या पत्रकांचं वाहनधारकांना वाटप करण्यात आलं.
प्रत्येक सिग्नल्सना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून हेल्मेट का वापरावं आणि ह्याचं महत्त्व काय आहे हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यातनं काही लोक जरी त्यांच्यात परिवर्तन झालं तर नक्कीच आम्ही आमचं हे यश समजू. पण आज आव्हान करणार आहे कोल्हापूरकरांना आणि खास करून टू व्हीलर जे चालवतात त्यांना की आपण जरूर हेल्मेटचा वापर करावा, कारण का नुसती तुमची सुरक्षा नाही तर तुमच्या कुटुंबाची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे आणि सर्व रोटेरियन सहभागी झाले, आमच्या भागीरथी महिला संस्थेचे सर्वजण सहभागी झाले. खूप मनापासून आभार. सगळ्यांनी छान प्रतिसाद दिला, निदान आमचं ऐकून तरी घेतलं आणि नक्कीच या माध्यमातनं कोल्हापूरकरांना मी सांगू इच्छिते आणि खास करून घरातल्या महिलांना की आपल्या घरच्या प्रमुखांना, पुरुषांना हेल्मेटशिवाय घराच्या बाहेर प्लीज पाठवू नका. धन्यवाद.
या उपक्रमादरम्यान सौभाग्यवती अरुंधती mahadik, रोटरीचे ज्येष्ठ सदस्य बी एस शिंपुगडे यांनी विविध वाहनधारकांशी संवाद साधला. त्यांना हेल्मेटचं महत्त्व समजावून सांगितलं. यासोबत भाजप महिला मोर्चा अध्यक्षा रुपाराणी निकम यांनी रुपाली आगळे, वंदना बंबलवाड, गीतांजली काटकर, जिया अभंगे, अलका जावीर, सुप्रिया क्षीरसागर यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांसोबत सायबर चौक, संभाजीनगर परिसरात हेल्मेटविषयी प्रबोधन केलं.
आमचं ब्रीद वाक्य आहे, आपली सुरक्षा हीच कुटुंबाची सुरक्षा. यामध्ये आम्ही लोकांना आवाहन करणार आहे की तुम्ही जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करा आणि आपलं अ, आपली सुरक्षा ही महत्त्वाची आहे हे त्यांना आम्ही जाणवून देणार आहे. हा अवेअरनेस त्यांच्यामध्ये आम्ही निर्माण करणार आहे.
आपण गाडी खूप जास्त वापरतोय, त्याप्रमाणेच आपल्याला हेल्मेटची पण गरज आहे. प्रत्येक वेळेला चा गाडी चालवताना हेल्मेटचा वापर केला तर तुम्ही तुमची सुरक्षा तुमच्याबरोबर घेऊन चालताल चालाल आणि तुमच्याबरोबरच तुमच्या कुटुंबाची पण सुरक्षा तुमच्याबरोबर असेल. हेल्मेट वापरा, जीव वाचवा.
त्या अपघाताच्या प्रमाणाकडे बघता तुम्ही तुम्ही हेल्मेट वापरणं कंपल्सरी आहे, कारण तुम्ही ज्यावेळेला रस्त्या घरातून बाहेर पडता त्यावेळेला घरी तुमची कोणीतरी काळजी करणारं, सातत्यानं घरी तुमची कोणीतरी काळजी करत असतं आणि तुमची अधिक त्या सगळ्या घरच्यांची काळजी म्हणून तुम्ही हेल्मेट वापरणं ही काळाची गरज बनलेली आहे. सो सो सर्वांनी हेल्मेट वापरावं ही विनंती करतो.
या उपक्रमादरम्यान अनेक वाहनधारक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांची भेट घेऊन या उपक्रमाचं कौतुक केलं. यापुढेही असे जनजागृतीपर उपक्रम राबवणार असल्याचं सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं. यावेळी सचिन लाड, विकास राऊत, अनुष्का शिंदे, प्रेरणा जाधव, अमर शेरवाडे, राहुल पाटील, योगेश अडसुळे, सुलोचना नार्वेकर, अश्विनी पंडत, विद्या माळी, रंजना शिर्के, शिवानी पाटील, सविता कोळी उपस्थित होत्या.